काकडी किसून घेतली आहे. आता याच्यासाठी आपण एक वाटण करूयात. वाटणमध्ये आहे भरपूर कोथिंबीर, पुदिना, एक छोटा टोमॅटो, लसूण, कढीपत्त्याची पाने, एक छोटा कांदा आणि हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या तुकडे करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य मी वाटून या काकडी किसून घेतलेली आहे त्या बाउलमध्येच घालून घेणार आहे. आज आपण बनवतोय काकडीचं थालीपीठ. उन्हाळ्यामध्ये काकड्या भेटत आहेत, पण कधी कधी काकड्यांमध्ये बिया असतात, तर त्यावेळेस त्या काकड्यांचं आपण थालीपीठ करू शकतो. तर सर्व साहित्य वाटून घेतलेलं घालून घेतलं. पावडर मसाल्यांमधून लाल तिखट, हळद आणि एक मध्यम आकाराचा कांदा देखील बारीक कापून घातला. एक छोटा कांदा आपण वाटून देखील घातला. आता याच्यामध्ये काही पिठं घालायची, तर मी इथे चण्याचं पीठ, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जशी आपली काकडी आहे त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. पाणी वापरायचं नाही, कारण काकडीला स्वतःचं भरपूर पाणी सुटतं आणि ते देखील आपण किसून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता दोन तवे आपण गॅसवर ठेवलेत एकाच वेळेस. थालीपीठला भाजायला जास्त वेळ लागतो, तर एका बाजूला लोखंडाचा तवा आणि एका बाजूला नॉनस्टिकची एक छोटीशी कढई ठेवलेली आहे, कढई टाईप तवा. तर हे आपलं काकडीचं थालीपीठाचं मिश्रण आहे, जे आपण ओलसरच ठेवलेलं आहे, जे की रनी बॅटर आहे. चमच्याने घेतलं तर खाली ह्या पद्धतीने पडतं, एवढं पातळ आपण ठेवलेलं आहे. तर आता आपण हे हातानेच पसरून घेणार आहोत, तव्यावरती थापणार नाही. थापायचं असेल तर याच्यापेक्षा घट्ट करावं लागेल. तर मी एक भाजीची पळी घेतली आणि आता आपण पहिल्यांदाच करणार आहोत, म्हणजे ज्यावेळेस आपण पहिल्यांदाच डोसा बनवतो, थालीपीठ बनवतो, त्यावेळेस ते व्यवस्थित निघावं म्हणून थोडंसं तेल तर त्याला लावायला पाहिजे, म्हणून तेल देखील थोडंसं लावून घेतलं आहे. आणि एक भाजीची पळीभर मिश्रण मी नॉनस्टिक पॅनवरती घालून घेतलं आहे. एक पळी हा लोखंडाचा तवा आहे त्याच्यावर घालून घेतलं. नॉनस्टिकवरती मी पळीनेच पसरून घेतलं आहे जेवढं मला पसरवता येईल, आणि लोखंडाच्या तव्यावरती मी हाताने पसरून घेते. ज्यावेळेस आपण थालीपीठ पसरून घेणार ना त्यावेळेस गॅस एकदम बारीक करायचा आणि पहिल्यांदा देखील तवा खूप असा तापलेला नसावा, जे की चटके बसतील. थालीपीठ चांगला पसरून झाल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. आता ह्या लोखंडाच्या तव्यावरती थालीपीठ, पहिलं थालीपीठ तर व्यवस्थित निघणार नाही, पण ज्यावेळेस लोखंडाचा तवा चांगला सेट होतो ना ऑइलने आपण त्याला ग्रीस केलेलं असतं. पहिलं थालीपीठ व्यवस्थित निघत नाही, पण नंतरचे थालीपीठ छान निघतात. तर थालीपीठ व्यवस्थित भाजावं, वरून त्याला क्रॅक जाऊ नयेत म्हणून त्याला झाकण ठेवायचं. आता पहिल्यांदा नॉनस्टिकवरचं मी चेक करते, तर अर्ध्या मिनटानंतरच मी त्याला पलटी करून घेतलं आहे. चांगलं भाजलं गेलं आहे ते, चांगलं म्हणजे थोडंसं जास्तच भाजलं गेलं आहे. तर आता ही लोखंडाच्या तव्यावरचं थालीपीठ काढताना मला कसरत करावी लागते. पकडीने तवा चांगला पकडून धरला आहे आणि खालच्या बाजूला ते जास्त चिकटलेलं आहे. आपण तेल सोडलं होतं तरी देखील पहिलं थालीपीठ आपल्याला कसरत करायला लागणार काढायची आणि नंतरचे थालीपीठ मग छान निघतात. नॉनस्टिकवरचं थालीपीठ काढताना मी लाकडाचा स्पून वापरलेला आहे. तुम्ही बघताय लोखंडाच्या तव्यावरचं देखील थालीपीठ निघले, पण जास्त खरपूस भाजलं गेलं आहे. लोखंडाच्या तव्यावरती दुसरं थालीपीठ मी चांगलं मोठं काढलेलं आहे. चांगलं भरपूर हातानेच पसरून घेतलं आहे. तवा खूप जास्त गरम नसावा आणि आपल्याला चटके बसत नाहीत, सोसवेल तसं आपण ते पसरून घ्यायचं. वाटलं तर पाण्यामध्ये बोटं बुडवू शकता. अशा पद्धतीने आपण मस्त असं लोखंडाच्या तव्यावरती चांगलं मोठं थालीपीठ पसरून घेतलेलं आहे. आता नॉनस्टिक तव्यावरती देखील मी दुसऱ्यांदा थालीपीठ घालून घेते. ॲक्च्युली थालीपीठाला एका वेळेस दोन तवे ठेवायचे, कारण थालीपीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो. आणि जे आपण थापून थालीपीठ करतो ना, ते आपल्याला पातळ थापता येतं आणि ते थोडंसं पटकन भाजलं जातं. पण अशा पद्धतीने बोटाने डायरेक्ट तव्यावरती आपण जे पसरून घेतो त्याला भाजण्यासाठी वेळ लागतो, कारण त्याचं जे बॅटर आहे मिश्रण ते बरंचसं ओलं असतं, त्याच्यामुळे त्याला शिजण्यासाठी देखील मंद आचेवरती आपल्याला पेशन्स हवा आहे. त्यासाठी एकाच वेळेस दोन्ही गॅसवरती दोन थालीपीठं बनवायची. तर नॉनस्टिकवरती देखील मी चांगलं भरपूर मोठं पसरवून घेतलेलं आहे थालीपीठ. दोन्हींवरती झाकण ठेवायचं पहिला अर्धा मिनिट एका साईडला झाकण ठेवायचं, एक साईड खालची भाजली गेली, एकदा पलटी केली की दुसऱ्या वेळेस झाकण ठेवायची गरज नाही. तर तुम्ही बघाल आता की हे नॉनस्टिकवरचं आपल्याला पटकन काढायला लागेल आणि लोखंडाचा तवा आहे त्याच्यासाठी थोडा वेळ लागतो. पण लोखंडाच्या तव्यावरचं जेवण हे तब्येतीस चांगलं आहे आणि नॉनस्टिकवरचं इन्स्टंट आपण कधीतरी वापरू शकतो तो तवा, पण तो तब्येतीसाठी चांगला नाही आहे. तर चला दोन्ही थालीपीठं आपण चांगली काढून घेतलेले आहेत. एकदा तवे सेट झाले की व्यवस्थित पलटी करता येतात. आणि काय हरकत आहे एखाद्या वेळेस शेफसारखी मस्त पलटी करायला दांडा पकडून. तर तशाच पद्धतीने मी एकदा ट्राय केला, पहिल्यांदाच झाला, पण नंतर ते थोडंसं फोल्ड झालं. तर चला असो, मस्त असं काकडीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त जेवायला होत नाही, जेवण जात नाही, फक्त पाणी प्यावं वाटतं. तर काकड्या तर भरपूर भेटतात, त्याचं तुम्ही या पद्धतीने थालीपीठ करू शकता. Thank you.